नमस्कार मित्रांनो, mahadbt पोर्टलमार्फत शेतकऱ्यांना ज्या आहेत त्या बऱ्याचशा अशा योजना आहेत या ठिकाणी दिल्या जात असतात. त्यामधील सर्व काही योजनांची आज आपण माहिती घेणार आहोत, ज्या योजना चालू आहेत आणि यासाठी तुम्हाला जे आहे ते अनुदान किती मिळणार आहे, संपूर्ण जी काही माहिती आहे ते या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बऱ्याचशा ज्या काही योजना आता mahadbt पोर्टल मार्फत आपल्याला दिलेल्या आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मार्गाने या ठिकाणी जे काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्याला दिला जात आहे. तर मित्रांनो, यामध्ये यांत्रिकीकरण सुद्धा आहे आणि जे काही आपले तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, इलेक्ट्रिक मोटार असेल, पंप असेल, पीव्हीसी पाईप असतील, फळबाग असेल, बऱ्याचशा योजना ज्या आहेत ते या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर यामध्ये यामध्ये पीव्हीसी पाईपाकरिता नव्वद टक्के अनुदानावर जे आहे ते पीव्हीसी पाईप जे आहेत ते मिळत आहेत. तर यासाठी तुम्हाला अर्ज जे आहे ते mahadbt पोर्टलवरती करायचा आहे आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहणार आहे. त्यामुळे आपण आपला अर्ज जो आहे तो लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्यायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, त्यासोबत फार्मर I D जे आहे ते कंपल्सरी लागणार आहे. त्यामुळे आपण आपली फार्मर I D काढून, त्याचबरोबर मित्रांनो झटका मशीन अनुदान जी योजना आहे यासाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर जे आहे ते झटका मशीन सुद्धा दिली जात आहे. पंधरा हजार रुपये यासाठी ऑनलाईनपणे अनुदान जे आहे ते दिलं आहे, म्हणजेच पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ते झटका मशीन घेण्याकरिता दिलेलं आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला प्रथम येणाऱ्यास प्र-, याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही इलेक्ट्रिक मोटार आहे ती घेण्यासाठी तेवीस रुपये साठ पैशामध्ये म्हणजेच जी काही ऑनलाईन शुल्क आहे तेवढीच भरून जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिक मोटार जे आहे ते घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करून यासाठी तेवीस रुपये साठ पैसे म्हणजे जवळपास शंभर टक्के अनुदानावर तुम्हाला जे आहे ते इलेक्ट्रिक मोटार या ठिकाणी दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर दिली जाणार आहे. त्यासाठी लगेच ऑनलाईन अर्ज जे आहे ते करून घ्यावा. यासाठी सुद्धा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो काही पेट्रोल पंप आहे यासाठी शंभर टक्के अनुदानावर फवारणी पंप योजना जी आहे ती राबवली जात आहे. पिकापरत ज्या प्रत्येक हंगामापरत यासाठी या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज हा शेतकऱ्यांनी करावा. कधी ना कधी तरी तुम्हाला जो काही फवारणी पंप आहे तो शंभर टक्के अनुदानावर दिला जाणार आहे. त्यासाठी आपला ऑनलाईन अर्ज जे आहे तर त्या ठिकाणी करून ठेवावा. तर या सर्व ज्या काही योजना आहेत त्या mahadbt पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात देण्यात आलेल्या आहेत. तर यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते mahadbt पोर्टलवर करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला फार्मर I D असणे हे गरजेचे आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या Shrikant यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.